नमस्कार मंडळी, चला नवीन दिवसाची आणखीन एक नवीन छान अशी सुरुवात करू. तर आरशावर थोडे थोडे डाग होते, त्याच्यामुळं अगोदर थोडासा वल्ला कपडा करून आरसा पुसून घेतला. आणि सकाळी हे 8 ते 10चं आमचं रुटीन आहे. तर त्या रुटीनमध्ये थोडासा आपल्यासाठी पण वेळ, आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर छान असे केस वगैरे विचरून घेतले. कारण एकदा जर आपलं सकाळी सकाळी सर्व आवरल्याच्या नंतर दिवसभर मग तेवढं काही म्हणजे ताण येत नाही माणसांवर. त्याच्यामुळं मी आंघोळ केल्याच्या नंतर पटकन केस विचरून घेतले आणि थोडंसं मानसीला गप्पा मारत मारत माझे कामं सुरू ठेवले. आणि लगेच मग मी मानसीला आंघोळ घालून आणली आणि तिचं पण आवरून घेतलं. सकाळी सकाळी थोडीशी घाई गडबड असते, त्याच्यामुळंच मी 8 ते 10चं माझं रुटीन आहे हे. तर छान असं तिचा मेकअप वगैरे करून घेतला. आणि थोडंसं सॉरी, कारण माझा कॅमेरा सेटअप लावते वेळेस थोडासा खालीवरी झाला, पण जाऊ द्या आता पुढच्या वेळेसचा म्हणजे व्यवस्थित लावते, कारण ते मानसीचा चेहरा दिसेना झाला आहे त्या व्हिडिओमध्ये. तर पटापट पटापट असं तिचं आवरून घेतलं, म्हणजे दोघींचं आवरल्याच्या नंतर आपले पुढचे कामं करायला आणखीन थोडासा वेळ भेटतो. आणि त्यानंतर लगेच मग आपल्याला देवपूजा करायची होती. तर देवपूजेसाठी मग छान असं घराच्या समोरच आता फुलाचे झाड आहेत, फुलांना तर बघायचं कामच नाही, सुंदर असे ताजे ताजे एकदम छान असे फुलं काढून घेतले. आणि मध्येच आमच्या मैनाचं सुरूच असते, मी हे पकडते, ते कटोरं पकडते, चल म्हणलं घे. आणि छान असे ताजे ताजे फुलं तोडून घेतले आम्ही. आणि फुलं तोडल्याच्या नंतर सुंदर अशी देवपूजा केली, कारण लवकर आवरल्याच्या नंतर आपल्याला देवपूजेला पण वेळ देता येतो. तर अगोदर सर्व देवघर स्वच्छ करून घेतलं, खालचं वगैरे पुसून, आणि त्यानंतर सर्व देवांना एक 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 करून आंघोळ घातली. आणि आंघोळ घातल्याच्या नंतर आपल्यासोबत सोबत देवपूजा पण फ्रेश झाल्याच्या नंतर खूप छान वाटतंय. आणि या रुटीनमध्ये मी झाडून आणि पुसून घेतलेलं काही नाही, फक्त स्वयंपाकाचं आणि देवपूजेचं सकाळचं रुटीन आहे. तर जर तुम्हाला माझं रुटीन बघायचं असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी आणखीन पण त्याचं रुटीन बनवून दाखवते तुम्हाला की मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय करते ते. आणि छान अशी देवपूजा झाल्याच्या नंतर मानसीचं थोडंच थोडं मध्ये सुरूच असतं की मला पण कुंकू लाव, मला हे करू दे, ते करू दे, सुरू असते. चला, त्यांना पण सध्या सुट्टी असल्यामुळं तिला सध्या वेळच वेळ आहे. आणि शाळा सुरू झाल्याच्या नंतर मग काही नाही, सकाळी 9:30ला जायचं, 2ला येणं, मग अभ्यास हे ते, ती दिवसभर बिझीच असते. त्याच्यामुळं आहेच सुट्ट्या तोपर्यंत मस्त मी माझ्यासोबत सोबत कामं करत करत तिला सोबत घेत असते. आणि जरी येईना गेली तर आवाज देऊन का होईना बोलून घेते, बाळा ये इकडं म्हणून, कारण मला पण ती नसल्यावर कामं करायला मजाच येत नाही, कारण ती सोबत असली म्हणजे दोघींचं थोडंसं सुरू राहतंय. ती कुठंतरी हातं घाल, हे करते कर सुरू राहते, मग तिला थोडंसं रागवलं हसलं की जरा तिचा एक दिवस छान जाते. आणि देवघरावर ती माझी चार्जिंगची पिनवरून खाली पडली आहे चुकून, तर छान अशी देवपूजा झाल्याच्या नंतर मग मी घेतली लगेच भाजी करायला. तर आज आपल्या जेवणामध्ये आपल्याला भेंडीची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा, छान असं दही आणि भाकर खायच्या. सध्या उन्हाळा असल्यामुळं दही एवढं टेस्टी आणि एवढं छान लागायले आणि घट्ट एकदम बनायले. तर छान अशी भेंडी स्वच्छ धुली मी आणि धुल्याच्या नंतर बारीक करून अशी कट केली. आणि कट केल्याच्या नंतर भेंडीची भाजी ही माझी सिम्पलच असते, पण खायला एकदम टेस्टी आणि अप्रतिम लागते. खरंच त्या भेंडीची भाजीची तुम्ही रेसिपी बघा पुढे चालून, खूपच छान लागते आणि अशा पद्धतीने करा पण. आणि एकच लॉंग व्हिडिओ बनवत बनवत चला म्हणलं एक शॉर्ट व्हिडिओ बनव, त्याच्यामुळं दोन मोबाईलचं सेटअप आहे. समोरचं आहे ते शॉर्ट व्हिडिओसाठी आणि पाठीमागचा मोबाईल आहे ते लॉंग व्हिडिओसाठी बनवलेला आहे. तर छान अशी भेंडी कट करून झाली आपली. त्यानंतर मिरच्यांची देठं काढून घेऊ आपण. तसं तर मी फ्रीजमध्ये देठं काढूनच ठेवते, पण ह्या मिरच्या ताज्या आणलेल्या असल्यामुळं मी देठं म्हणजे तिथंच होत्या, फ्रीजमध्ये काही ठेवायला नव्हत्या. तर छान अशा स्वच्छ करून घेतल्या. स्वच्छ झाल्याच्या नंतर पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि धुल्याच्या नंतर मी एका मिरचीचे दोन दोन तुकडे करून अशा पद्धतीने मी त्या मिरच्या भाजत असते. कारण मिरच्या जेवढ्या कमी गॅसवर आणि छान भाजतील तेवढीच त्याची टेस्ट पण खूपच मस्त लागते आणि अप्रतिम खायला पण ठेचा लागतो. तर छान असं थोडंसं मध्ये मी तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये मिरच्या फ्राय केल्या. हे दही पण माझं एकदम छान झालं आहे. थोडंसं बाजूला ठेवलं कारण ते गरमीमुळं खराब होऊ शकते म्हणून. आणि मस्त असे त्यामध्ये थोडेसे मी जास्त शेंगदाणे टाकले आज हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये, कारण मिरच्या थोड्या तिखट वाटायल्यात. कारण तिखट ठेचा मानसी पण खात नाही, तिचे पप्पा पण जरा खायला आज तसंच करते तिखट ह्याच्यासाठी. मग छान असं भाजून घेतल्याच्या नंतर मी त्या बाऊलमध्ये काढून घेतलं आणि बाऊलमध्ये काढल्याच्या नंतर त्याला थंड होण्यासाठी ठेवलं मी. आणि ते थंड व्हायला तोपर्यंत थोडीशी जिरे आणि मोहरी. तर भेंडीच्या भाजीची माझी रेसिपी बघू शकता, एकदम सिंपल आणि खूप टेस्टी असते. तर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि छान असं कमी गॅसवरच तेलामध्ये मी फ्राय करून घेतली. तर भेंडीच्या भाजीवरून एक मला किस्सा आठवला. सगळ्यात अगोदर जेव्हा मी स्वयंपाक करायला शिकले तेव्हा मी सगळ्यात अगोदर भेंडीची भाजी केली होती. आणि भेंडीच्या भाजीमध्ये पाणी टाकतात का नाही हे मला माहितीच नव्हतं. आई बाहेर गेल्या तोपर्यंत मी भेंडी घेऊन कट करून <laughs> भाजी करत करत मध्ये एक ग्लास पाणी टाकलं होतं मी त्या भेंडीच्या भाजीमध्ये सगळ्यात अगोदर स्वयंपाक शिकताना. पण भाजी एवढी खराब होऊन गेली की मला माहितीच नव्हतं भेंडीच्या भाजीत पाणी टाकत नाहीत म्हणून. मग तेव्हापासून मी शिकले. आता मी पाणी नाही काय नाही, जेवढी आहे तेवढीच तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेते. आणि लगेच इकडं खलबत्त्यामध्ये छान असा ठेचा वाटून घ्यायला सुरूच आहे. अगोदर थोडा लसूण वाटून घेतला, त्यानंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे. आणि खलबत्त्यातल्या ठेस्याची अप्रतिम चव लागते आणि खूपच मस्त लागते. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. मिक्सरमध्ये पण बनवता येतो, पण टेस्ट अलग खलबत्त्यातलीच आहे. तर छान असा बारीक करून वाटून घेतला मी ठेचा आणि लगेच वाटीमध्ये काढून घेतला.
म्हणजे एकदा स्वच्छ करून घेतलं सगळं की म्हणजे नंतर आपल्याला टेन्शन नाही. लगेच मी खलबत्ता पण धुवून घेतला तिथंच आणि व्यवस्थित झाकून वगैरे ठेवून दिला. आणि मला जी हिरवी मिरचीची चटणी वाटली होती तीच चटणी मला भेंडीच्या भाजीत टाकायची होती इकडं, कारण हिरवी मिरचीचे तुकडे टाकतात कोणी वाटून टाकतात, पण मला चटणी टाकायची होती कारण खूप मस्त लागते अशी एकदम. तर छान असं 1 चमचा ते 1.5 चमचा मी टाकून दिली मध्ये. तर बघू शकता खूप छान अशी भाजी बनलेली आहे आपली आणि खूप मस्त पण लागते खायला. तर लगेच आहे तोपर्यंत काढली, कारण लोखंडाच्या कढईमध्ये जास्त वेळ भाजी ठेवल्याच्या नंतर थोडीशी टेस्ट त्याची बदलून जाते. त्याच्यामुळे मी लगेच भाज्या करते त्या कढईमध्ये आणि लगेच काढून ठेवते दुसऱ्या भांड्यामध्ये स्टीलच्या. तर मग आता भाकरी करायच्यात आपल्याला. आज आमची भाकर म्हणजे आमच्याकडं पिवळ्याची ज्वारी खायला होतं आम्ही सध्या आहे, खूप छान लागते खायला. त्याच्यामुळं आमच्या भाकरी थोड्याशा तुम्हाला पिवळसर दिसतील आणि जुंधळ्याची भाकरी पांढरी आणि पिवळ्याची पिवळीच दिसते. तर मस्त असं पीठ मी छान एकजीव करून घेतले आणि जेवढं पीठ छान असं मऊ तिंबून घेताल आपण तेवढी भाकर खूप छान होते. तर बघू शकता तुम्ही छान अशी फिरवून घेतली आणि फिरवल्याच्या नंतर बिना उलटण्याचीच मी <laughs> उलटून घेतली ती भाकर, पलटून टाकली कारण ती फिरायला सध्या. तर छान असं दुसरी पण भाकर घेतली आणि जेवढं पीठ आणखीन सांगायले, जेवढं पीठ तुम्ही छान चुरताल तेवढी भाकर छान होते आणि खायला पण खूप छान लागते. तर मस्त अशी आपली गरम गरम भाकर, भेंडीची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि दही. आज जेवणात बघायचं कामच नाही. आणि उन्हाळ्यामध्ये असंच खायला छान लागतं हलकं फुलकं. जास्त हेवी जेवण केल्याच्या नंतर पचायला पण जड जाते आणि म्हणजे पाणी पाणी होते जास्त उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळं दही ताक हे छानच लागते उन्हाळ्यामध्ये. तर लगेच दुसरी पण मी भाकर टाकून घेतली. तर छान असं एका पाटी एक, एका पाटी एक सगळ्याच मी एक तीन तीन भाकरी करून घेतल्या. भेंडीची भाजी कशी लागायला?
आणि खाऊन बघ, दाखवते.
खाऊन दाखवतीस होय?
हा, कशी आहे?
बर.
अरे भांडी दिसलंय. लागत.
आवडीची भाजी आहे तुझी? कशी लागते ग? इकडं बघ.
बहुत छान लागते.
माझे कामं सगळे आवरल्याच्या नंतर मी मार्केटमध्ये गेले. तर मार्केटमधून मला थोड्याशा लेस आणायच्या होत्या, कारण माझ्याकडे ब्लाऊज आलेत शिवायला आणि ते मला अर्जंट द्यायचे होते. त्याच्यामुळं मग मी पटापट पटापट कामं आवरून पटकन गेले मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये 12 वाजता 11 वाजताच एवढं ऊन पडायले, दुपारी तर खूपच जास्त ऊन आहे, उन्हाचा पारा भरपूर आहे सध्या. तर मस्त असं मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर एवढ्या उन्हात पण गर्दी आहे. ऊन नसल्यावर तर किती गर्दी पडेल जास्त, म्हणजे एवढं हे झालंय सध्या मार्केट. आणि मस्त मानसीला पण घेऊन गेले सोबत सोबत, चला म्हणलं. आणि तिथं दोऱ्यांचा व्हिडिओ घ्यायला थोडंसं हेच झालं, कारण मानसीनं बलून बघितल्याच्या नंतर लगेच रडायला सुरू केली, मम्मी मला बलून नाहीत, बलून नाहीत. मग तिच्या नादामध्ये मला व्हिडिओ घ्यायचा माझा राहून गेला. तर त्याच्यानंतर मी तिला बलून घेऊन दिले आणि म्हणली मम्मी चल आता मला बाहेर कुठंतरी घेऊन जाय, मला ज्यूस प्यायचं आहे, चल बाळा म्हणलं. मग तिला थोडंसं नेऊन ज्यूस पाजवलं तिथं. शिवनेरीवर खूप छान अहमदपूरला ज्यूस बनवतात त्यांनी. तर मस्त असं ज्यूस पाजून वगैरे घरी घेऊन आले. आणि घरी आल्याच्या नंतर मग त्या ब्लाऊजला मी लेस वगैरे लावून घेतल्या सगळ्या. तर आपले कस्टमर पण खूप हॅपी होते असं काहीतरी नवीन नवीन करून दिल्याच्या नंतर. तर त्याचाच मी छोटासा एक व्हिडिओ पुढे ॲड केलेला आहे, तुम्ही बघा शेवटपर्यंत. तर खूप छान ब्लाऊज त्यांना आवडले पण, म्हणजे आणि बसायला पण छान बसले फिटिंगमध्ये वगैरे. तर मग थोडंसं थांबून त्यांच्याकडे ज्यूस वगैरे बनवून घेतलं. जर आपले व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मार्केटमधून लेस वगैरे घेऊन आले. आता सध्या ही लेस निघाल्या स्लीव्जला लावण्यासाठी आणि खूप छान दिसत आहे लावायला, आणि घातल्याच्या नंतर पण खूप सुंदर वाटायला ते स्लीव्जला. तर खूप मस्त असं मी ब्लाऊज शिवले आणि त्याला प्रेस करायचे म्हणून मी खाली ठेवलं होतं. तर छान असं प्रेस केलं आणि हे ब्लाऊज आहे ते प्रिन्स कटमध्ये आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि ह्याचा थोडासा डिझाईनचा गळा आहे, तर त्याला मला दोरी बसवायची राहिलेली आहे. तोपर्यंत अगोदर प्रेस करून घ्यावं म्हणलं, नंतर दोरी बसवण्यासाठी तिथं मी त्याची जागा ठेवली.